नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi mukhysevika पर्यवेक्षिका supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1. बालविवाह प्रतिबंधक कायदा 2006 नुसार बालविवाहात जबाबदार असलेल्या व्यक्तींना कोणती शिक्षा आहे? ऑप्शन आहे ए 6 महिने तुरुंगवास, बी 1 वर्ष तुरुंगवास आणि दंड, सी 2 वर्ष तुरुंगवास आणि दंड, डी 5 वर्ष तुरुंगवास. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 2 वर्ष तुरुंगवास आणि दंड. बालविवाह प्रतिबंधक कायदा 2006 नुसार बालविवाहात जबाबदार असलेल्या व्यक्तींना 2 वर्ष तुरुंगवास आणि दंड ही शिक्षा आहे. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2. पोस्को कायदा अंतर्गत विशेष न्यायालये स्थापन करण्याचा उद्देश काय आहे? ऑप्शन आहे ए बालकांसाठी जलदगती न्याय देणे, बी बालमजुरी रोखणे, सी बालकांच्या शिक्षणास प्रोत्साहन देणे, डी बालविवाह थांबवणे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए बालकांसाठी जलदगती न्याय देणे. पोस्को कायदा अंतर्गत विशेष न्यायालये स्थापन करण्याचा उद्देश बालकांसाठी जलदगती न्याय देणे हा आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 3. कोणत्या IPC कलमानुसार बालकामगारांना जबरदस्तीने काम करण्यास भाग पाडणे गुन्हा आहे? ऑप्शन आहे ए IPC 370, B IPC 375, C IPC 379, D IPC 420. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए IPC 370. IPC 370 या कलमानुसार बालकामगारांना जबरदस्तीने काम करण्यास भाग पाडणे गुन्हा आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 4. बाल हक्क संरक्षण आयोग NCPCR कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत येते? ऑप्शन आहे ए गृह मंत्रालय, बी महिला व बाल विकास मंत्रालय, सी शिक्षण मंत्रालय, डी सामाजिक न्याय मंत्रालय. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी महिला व बाल विकास मंत्रालय. बाल हक्क संरक्षण आयोग NCPCR महिला व बाल विकास मंत्रालयाच्या अंतर्गत येते. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5.
बेटी बचाव बेटी पढाओ योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? ऑप्शन आहे ए 2012, बी 2015, सी 2018, डी 2020. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 2015. बेटी बचाव बेटी पढाओ योजना 2015 या वर्षी सुरू करण्यात आली. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 6. IPCच्या कोणत्या कलमानुसार विवाहित महिलेच्या आत्महत्येस जबाबदार असलेल्या पती किंवा नातेवाईकांना शिक्षा दिली जाते? ऑप्शन आहे ए IPC 304A, B IPC 304B, C IPC 307, D IPC 498A. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी IPC 304B. IPCच्या 304B या कलमानुसार विवाहित महिलेच्या आत्महत्येस जबाबदार असलेल्या पती किंवा नातेवाईकांना शिक्षा दिली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. हुंडाबंदी कायदा कोणत्या वर्षी अस्तित्वात आला? ऑप्शन आहे ए 1950, बी 1961, सी 1986, डी 2005. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 1961. हुंडाबंदी कायदा 1961 या वर्षी अस्तित्वात आला. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 8. IPC 509 कोणत्या गुन्ह्याशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए महिलांचा सन्मानभंग करणारी कृती, बी ॲसिड हल्ला, सी हुंडाबळी, डी अपहरण. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए महिलांचा सन्मान भंग करणारी कृती. IPC 509 महिलांचा सन्मान भंग करणारी कृती या गुन्ह्याशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. कार्यस्थळी महिलांच्या लैंगिक शोषण प्रतिबंधक कायदा कोणत्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर लागू करण्यात आला? ऑप्शन आहे ए निर्भया प्रकरण, बी विशाखा प्रकरण, सी शाहबानो प्रकरण, डी नागेश्वरराव प्रकरण. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी विशाखा प्रकरण. कार्यस्थळी महिलांच्या लैंगिक शोषण प्रतिबंधक कायदा विशाखा प्रकरण सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर लागू करण्यात आला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10.
IPC 354A कोणत्या गुन्ह्याशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए ॲसिड हल्ला, बी विनयभंग, सी पाठलाग करणे, डी जबरदस्तीने विवाह करणे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी विनयभंग. IPC 354A विनयभंग या गुन्ह्याशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 11. मित्रांनो, जर तुम्हाला प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. कायद्याने महिलांना सुरक्षित गर्भपात करण्याचा अधिकार कोणत्या कायद्यात दिला आहे? ऑप्शन आहे ए मातृत्व लाभ कायदा, बी वैद्यकीय गर्भपात कायदा MTP act, C POCSO कायदा, डी IPC 312. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी वैद्यकीय गर्भपात कायदा MTP act. कायद्याने महिलांना सुरक्षित गर्भपात करण्याचा अधिकार वैद्यकीय गर्भपात कायदा या कायद्यात दिला आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 12. महिलांवरील ॲसिड हल्ल्यासाठी कोणत्या IPC कलमानुसार शिक्षा दिली जाते? ऑप्शन आहे ए IPC 302, B IPC 304A, C IPC 326A, D IPC 498A. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी IPC 326A. महिलांवरील ॲसिड हल्ल्यासाठी IPC 326A या कलमानुसार शिक्षा दिली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. निर्भया फंड कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आला? ऑप्शन आहे ए 2010, बी 2012, सी 2013, डी 2015. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 2013. निर्भया फंड 2013 या वर्षी स्थापन करण्यात आला. आता यानंतरचा पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14. सखी वन स्टॉप सेंटर योजना कोणत्या उद्देशासाठी सुरू करण्यात आली? ऑप्शन आहे ए बालकांचे संरक्षण, बी महिलांना त्वरित मदत आणि सल्ला देणे, सी महिलांना रोजगार मिळवून देणे, डी ग्रामीण महिलांसाठी शिक्षण. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी महिलांना त्वरित मदत आणि सल्ला देणे. सखी वन स्टॉप सेंटर योजना महिलांना त्वरित मदत आणि सल्ला देणे या उद्देशासाठी सुरू करण्यात आली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 15.
IPC 375मध्ये बलात्काराची व्याख्या समाविष्ट आहे, परंतु कोणत्या IPC कलमानुसार बालकांवरील बलात्कारासाठी कठोर शिक्षा आहे? ऑप्शन आहे ए IPC 376, B IPC 376 AB, C IPC 377, D IPC 354. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, IPC 376 AB. IPC 375मध्ये बलात्काराची व्याख्या समाविष्ट आहे, परंतु IPC 376 AB या कलमानुसार बालकांवरील बलात्कारासाठी कठोर शिक्षा आहे. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16. भारतात महिलांसाठी विवाहाचे वय वाढवून 21 वर्षे करण्याचा निर्णय कोणत्या वर्षी घेण्यात आला? ऑप्शन आहे ए 2019, बी 2021, सी 2023, डी अद्याप लागू नाही. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 2021. भारतात महिलांसाठी विवाहाचे वय वाढवून 21 वर्षे करण्याचा निर्णय 2021 या वर्षी घेण्यात आला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17. भारतात पहिला महिला कायदा आयोग, वुमेन लॉ कमिशन कोणत्या वर्षी स्थापन झाला? ऑप्शन आहे ए 1990, बी 1992, सी 1995, डी 2001. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 1992. भारतात पहिला महिला कायदा आयोग, वुमेन लॉ कमिशन 1992 या वर्षी स्थापन झाला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 18. IPC 498 A कोणत्या गुन्ह्याशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए हुंडाबळी, बी विवाहित महिलांचे छळ, सी अपहरण, डी विनयभंग. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, विवाहित महिलांचे छळ. IPC 498 A विवाहित महिलांचे छळ या गुन्ह्याशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19. लैंगिक शोषणाची माहिती दडवणे हा कोणत्या IPC कलमानुसार गुन्हा आहे? ऑप्शन आहे ए IPC 376 A, B IPC 354 C, C IPC 202, D IPC 166 A. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, IPC 166 A.
लैंगिक शोषणाची माहिती दडवणे हा IPC 166A या कलमानुसार गुन्हा आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आणि शेवटचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 20. IPC 312 कोणत्या विषयाशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए अवैध गर्भपात, बी ॲसिड हल्ला, सी स्त्रियांचा छळ, डी लैंगिक शोषण. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए अवैध गर्भपात. IPC 312 अवैध गर्भपात या विषयाशी संबंधित आहे. चला तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच अभ्यासाचे नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.